पुन्हा माननीय राजसाहेब उद्धवजी एक आले. ते काही आपल्या पारिवारिक कार्यक्रमात एक आले आहेत का? ते काही त्या ठिकाणी एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमातनं भाऊबंदकी एक आहे का? आजही माननीय राजसाहेब उद्धवजी एक आले तर त्याचं मूळ कारण हेच आहे की राजकारणाकरता जे काही आतापर्यंत हातात राहिलं नाही ते पुन्हा मिळवण्याकरता पुन्हा या ठिकाणी Maharashtra त एक नवं परसेप्शन निर्माण करण्याची ही खेळी आहे. माझं तेव्हा या ठिकाणी भाऊबंदकी एक झाली आहे, आम्ही भावंडे एक आले आहोत, याबद्दल झालंच पाहिजे, ते आमचे संस्कार आहे, संस्कृती आहे, सर्वच भावांनी एक राहिलं पाहिजे. पण
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
केवळ राजकारणाकरता, राजकीय पटलाचा वापर करण्याकरता भाऊबंदकीने एक व्हायचं आणि बाकी मात्र त्यांच्यामधले जे काही मतभेद आहे, मनभेद आहे ते अजूनही कायम ठेवायचे, हे काही Maharashtra ची संस्कृती नाही आहे.
ते म्हणतात की नतद्रष्टांचं सरकार आहे, हे उलटून टाकण्यासाठी आम्ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलो.
शुभेच्छा आमच्या माननीय उद्धवजींना शुभेच्छा आहे, एकत्र आलंच पाहिजे. संस्कार संस्कृती हा फक्त राजकारणाकरता एक नको, अजून सर्वच विचार एक करून घेतले पाहिजे. राजकारणाकरता तुम्ही दूर झाले होते, राजकारणाकरता एक आले, त्यात का नवीन आहे? आणि Maharashtra ची जनता आता काही कोण एकत्र आलं कोण दूर बसलं काही लोकांना घेणदेण नाही आहे, कोण एकत्र आलं कोण दूर गेलं. आता तर लोकांना एकच पाहिजे आहे, विकसित Maharashtra. आणि विकसित Maharashtra चा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे. दोन हजार एकोणतीसचा विकसित Maharashtra कसा असावा, दोन हजार चौतीसचा कसा असावा, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित Maharashtra कसा असावा. आणि विकसित Maharashtra करता आता Maharashtra ची जनता ही देवेंद्र फडणवीसजी सोबत आहे, महायुतीसोबत आहे, एकनाथजी अजितदादा सोबत आहे. त्यामुळं हे किती ओरडले तरी काही होणार नाही. काही दिवस ओरडतील, काही दिवस बोलतील, जनता मात्र विकसित Maharashtra च्या बाजूने आहे.
बावनकुळे जी, धर्मांतर के बारे, राज्य सरकार ने धर्मांतर के बारे में कौन सा?
सर, मुंबईत उद्धव ठाकरेंनी नाही नाही मराठी होतं ना सर, एक फक्त. उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी आज गिरणी कामगारांच्या मुद्द्यावर सुद्धा हात घातलाय. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे, आमचं सरकार असतं तर गिरणी कामगार पोलिसांना आम्ही मुंबईतच घरं दिली असती. आणि राष्ट्रवादीचे नेते हेच म्हणतात की गिरणी कामगारांना मुंबईबाहेर हद्दपार करण्याचा सरकारचा डाव आहे.
ते असं म्हणतात की अदानीला शालूला घरायला शेलूला.
अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होते तर तुम्ही निर्णय का नाही केला? उद्धवजी अडीच वर्ष मुख्यमंत्री होते तर निर्णय का नाही केले? तेव्हा तुमचा पेन कोणी पकडला होता? तुमचा कागद कोणी थांबवला होता? मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी सर्व अधिकार मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला प्राप्त असताना तुम्ही याचा कधी विचारच केला नाही. आणि आता सरकार गेल्यावर आणि आमच्या सरकार निर्णय घेतले आहे, माननीय देवेंद्रजींनी याबद्दल अनेक निर्णय घेतले आहे, अनेक निर्णय घेणार आहे. हे जे बोलणारे लोक आहेत ना, जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा काही काम करायचं नाही, सत्ता गेली का त्या ठिकाणी मग त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, लोक त्यांच्यापासून दूर गेले का मग मात्र त्या ठिकाणी भूमिका बदलतात. हे सरड्यासारखे रंग बदलणारे माणसं आहेत आणि जनतेला आता हे कळलं आहे की जे काही निर्णय होईल Maharashtra त किंवा जे काही न्याय मिळेल ते देवेंद्र फडणवीस सरकार करणार.